तिळगुळ घ्या, पुस्तकांशी मैत्री करा. माजी आमदार जे.पी. गावित. मकर संक्रांत या नवीन वर्षाच्या पहिल्या सणानिमित्त आदर्श समता शिक्षण प्रसारक मंडळ अलंगुण या शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी आमदार जे.पी. गावित यांनी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा व शहीद भगतसिंग माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय अलंगुण येथे निवासी विद्यार्थ्यांसमवेत मकर संक्रांत साजरी करून तिळगुळ घ्या, पुस्तकांशी मैत्री करा आणि ध्येय गाठा असे आवाहन करून शुभेच्छा दिल्या. मकर संक्रांत सणाची भौगोलिक माहिती देत त्यांनी शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. पुस्तकांशी मैत्री करून आपले ध्येय गाठावे, पुस्तकांशी गोडवा निर्माण करून भविष्यातील उच्चतम ध्येय गाठावे, ज्यामुळे आपले आयुष्य सुखकर होईल. शालेय स्तरावर सण उत्सवाच्या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांनी परंपरा जोपासत आपल्या आयुष्याच्या अंतिम ध्येयावर लक्ष केंद्रित करून ध्येय प्राप्ती करावी असेही सांगितले. शिक्षण संस्थेतील आश्रमशाळा व विद्यालय विभागातील विद्यार्थ्यांसाठी जे.पी. गावित यांच्या आदेशान्वये शिक्षक, शिक्षिका, स्वयंपाकी आणि विद्यार्थी यांनी 15,000 तिळाचे लाडू बनविले होते. त्यानुसार संस्थेतील सर्व विभागांना सकाळच्या शालेय परिपाठावर विद्यार्थ्यांना तिळाचे लाडू देऊन मकर संक्रांत सणाची माहिती देत मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक यांच्या हस्ते मुलांना तिळगुळ वाटण्यास सांगण्यात आले. त्यानुसार कार्यक्रम पार पडले. यावेळी आश्रमशाळा विभागातील मुख्याध्यापक, सर्व कर्मचारी उपस्थित होते. पालक आणि विद्यार्थी सहभागी झाले होते.